Bye Sonu, all the best.
क्योंकि ना गर्मी की वजह से सबको थकान होती है और जाने के बाद पहले पानी पीना, फिर पेपर साफ करना. Bye, best of luck.
हा,
All the best सबको, all the best, bye.
Bye, all the best. Jai Sadguru.
Paper हातात आला की आधी नामस्मरण कर. बाय बाय.
Bye.
पाणी पी, डबा खा, बाय फास्टली.
नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर लास्ट ब्लॉगमध्ये मी सांगितलं काही दिवस मी ब्लॉग नाही करणार, त्याचं कारण मी सांगेन. आता ही आली आहे ना, तर हिच्याबरोबर बरोबर बसून सांगेन कारण ती नव्हती ना, तर जे प्रॉब्लेम होतं ते म्हणजे सॉल्व झाला असं बोलू शकता. तुम्ही सगळ्यांनी एवढं प्रे केलं, खरंच दिलसे कसं thank you बोलला पाहिजे. तर मी थोड्या वेळाने सांगेन, आता थोडा आंघोळ करतो, फ्रेशन अप होतो आणि मग पहिले हे दाढी आणि केस कापायचे मला, खूप जास्तच वाढले. माझी बायको बोलते बघा हालत कशी झाली आहे, 3 दिवस मी स्वतःच जेवण बनवलं, मी स्वतःच्या हाताने दाल खिचडी बनवली, ऑम्लेट, ब्रेड, काय काय बनवतो काय, म्हणजे मी एकदम प्रो झालो जेवण बनवण्यामध्ये आता. तर थोडा वेळ घेतो आणि मग परत तुम्हाला भेटतो.
डीमार्टला जाताना हे जे तुम्ही बघताय ते गावदेवी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा होता, म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी चालू झाला होता तो. 31 तारीख, 1 आणि 2 तारीख, आज लास्ट होतं, आज आली ते त्या दिवशी. आणि इथे बरेचसे कलाकार आले होते, म्हणजे दादूस आणि बरेच कलाकार होते, पण आम्ही फार उशिरा गेल्यामुळे आम्हाला काही ते दिसलं नाही. तर छोटासा क्लिप हा घेतलेला आहे तिकडे जो प्रोग्राम चालू होता त्याचा. आणि गावदेवी मंदिराचं दर्शन घेऊन मग आम्ही डीमार्टला निघालो.
Welcome to DMart.
Welcome to DMart. आम्ही डीमार्टला आलो.
बघ बस झालं. मोबाईल स्टँड डीमार्टमध्ये ट्राय करतो कपडे मी <laughs> कधी जास्त केले नाही डीमार्टमध्ये. मी अशी जीन्स घेतली मला, तुम्हाला घालून दाखवतो आउटफिट माझा. एक मिनिट काढावं लागेल टी शर्ट मला, पकडू कुठे, थोडा हळू बोल लागलं ट्रायल रूममध्ये ना, नाहीतर लोक बोलतील क्या है क्या है बाय. आणि हा माझा पहिला आउटफिट आहे. मी असं पहिलं ना डीमार्टमध्ये ट्राय करतोय. जीन्स आहे थोडीशी ग्रेइश आहे, किती 449 आणि ब्लॅक टी शर्ट. कसा वाटतो नक्कीच सांगा मला. थोडं जिम विम बंद आहे माझी, पण छान दिसतो. मी दुसरं आउटफिट पण दाखवतो तुम्हाला. चप्पल इग्नोर करा माझी, बायकोला दाखवतो. हा टी शर्ट भारी वाटतो ना, थोडा मला आवडला.
जीन्स ही माझीच आहे ब्ल्यू. मला ही ट्राय करायची, ही ट्राय करतो माझ्यावरती. ही जीन्स सही वाटते ग्रे याच्यावरती आउटफिटवर. कशी वाटली सांगा मा. पहिला वाला आउटफिट चांगला होता की हा वाला आउटफिट चांगला आहे? बायकोला दाखवतो परत एकदा.
तो कुसका वाघ
आता बोल, आता बोल ना. काय मी कुस काय, मी कुस इथे बघ, इथे बघ, मी कुस काय काय एक नंबरची खोटारडी बाई आहे ना.
आहे आहे ज्याचं ज्याचं त्याला माहिती असतं. सगळ्यांना वाटतं की
मी कुसका नाही, तू माझ्यापेक्षा 10 गुणा 10x कुसकी आहेस, फुसकी पण आहेस एक नंबरची. आणि मी तुम्हाला जे आता आउटफिट दाखवतो त्याच्यामध्ये मी ब्लॅकवाला एक टी शर्ट घेतला ज्याच्यामध्ये लिहिलं होतं मुंबई मुंबई डेज, मुंबई डेज लिहिलं ना असं.
मुंबई डे
सॉरी मी आता विसरलं, तर तुम्ही थोडं मागे व्हिडिओ करून बघा. तर मी ना तो चेंज केला आहे आणि तिने माझ्यासाठी दुसरं काहीतरी घेतलं, ते दाखव जरा.
बदललाय आणि घेतलाय
खोल खोल, फास्ट फास्ट प्लीज फास्ट. बघ किती किती स्लो काम करते, म्हणजे हिला कामावर हा कर. चिकणी दिसते सर तू. मलाडचं पाणी तुला हे होतं ना.
चिकनी.
तुम्ही पहिले मलाड राहायचे ना, श्रीमंत लोक आहेत रे तुम्ही खूप.
हो हो हो. अरे यार,
अंबानी आणि बंबानी.
तुमच्यापेक्षा कमी श्रीमंत आहेत आम्ही.
बंबानी. आणि जरा वरती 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 प्लीज एक मिनिट, लाईट लावतो थांबा जरा मी. ओ दिसतंय तरी पण मी लाईट लावला ना जरा, एक मिनिट. हां बस. कायला ते मध्ये एक्सेल गेलं, हे एक्सेल आले ते काढते एक्सेल बस क्या.
ओके, बस क्या.
हा आता दाखव.
हे बघ,
मस्त ना, भारी वाटतं ना. याचं प्रिंट सही सही आहे. 149 रुपीजमध्ये काय मिळतं. मी झुडिओमध्ये आता थांबा, तुम्हाला हा टी शर्ट झुडिओमध्ये घेतला. हा पण हा 199चा होता.
हे बघ, तू नीट नाही बघितलं. हे बघ कसं झालं.
काय ते थोडंसं लागतं, ते थोडं हे थोडं थोडं लागतं, ते लागतं.
हा, ते दुसऱ्या टी शर्टच आहे असं वाटतंय मला.
बाकी टी शर्ट कसं मला नक्कीच सांगा.
येस.
आणि थोडा वेळ आम्ही हा ती दाखवली, मी सगळं दाखवलं त्यांना.
आणि जीन्स घेतली आहे ही. हा, तरी पण ह्याचा कपडा असा जवळून आपण
हे चांगलं आहे ना, 149 449ला काय आहे, not bad यार, एकदम चांगली आहे.
449ला घेतली आहे, स्ट्रेचेबल आहे.
कशाला 1000 1,500च्या जीन्स घ्यायच्या, त्यापेक्षा परवडतात. काय आलं घशात अटकलं का तुझ्या? अरे पहिल्याच्या स्टोरी नको सांगू माझ्या. आता मी बदललो लग्नानंतर, मी व्यावहारिक व्यावहारिक झालो.
खूपच जास्त व्यवहारिक झालाय.
मी तो पहिले लहानपणी नवीन व्यापार खेळायचो ना, त्याच्यामुळे व्यावहारिक.
हा, त्याच्यामुळे त्याचा एवढा लेट करण की आता एवढा आत्ताच्या वर्षी.
मध्ये वायकेश्वर यायचा माहिती का तुम्हाला? माझे पप्पा आणि मम्मी वाळकेश्वरला राहायचे, साऊथ बॉम्बे. वाव यार, थोडे तिथेच राहील.
हा, आणि बोलतो आम्हाला श्रीमंत. तुम्ही कोण मग?
आम्ही आम्ही काय बोलतो ते, आम्ही राजे महाराज आहेत.
गर्भश्रीमंत मग तर तुम्ही.
असं थोडं मोठं बघितलं.
मीच आहे.
आता आम्ही फटाफट थोडंसं जेवतो आणि मग जेवून तुमच्याशी जरा आरामशीर बोलतो, ठीक आहे.
येस, तुम्ही सगळे बघत असाल इथपर्यंत ब्लॉग बघितलाय तर काय झालेलं, काय तेव्हाचा ह्याचा चेहरा आणि आत्ताचा एकदम मूड चेंज झाला.
आणि वाट हा बघितलाय कधी बोलतोय तुझी. पण मी खरं सांगू ना, मी ना तुम्ही सगळ्यांनी एवढं प्रे केलं ना त्याच्यामुळे सगळं झालंय.
तर
म्हणजे मी तर एवढा नाही स्ट्रॉंग बिलीवर, म्हणजे म्हणजे मी देवाला कधी कधी बोलतो, देव माझं खूप लेट ऐकतात, पण तुम्ही माझ्या बिहाफवर एवढं सगळं प्रे केलं त्याच्यामुळे एवढं सगळं झालंय. एवढं काही टेन्शनची गोष्ट नाही. मी तुम्हाला सांगेन बसून जरा जेवतो, मला जामजोरची भूक लागली. वाजले 10:30 आहे. आम्ही डीमार्टला गेलेलो की जसं 8 वाजता, 2 तास आम्ही डीमार्टला फक्त शॉपिंग करतो.
8 वाजता नाही, माझं अर्धा तासात काम झालं होतं, ह्याच्यासाठी लागले 1 तास.
काय नाही, हिनी बाई हिनी मिल्की मिस्टचा आईस्क्रीम पण घेतला.
चल खोटा बोलतो.
बेल्जियम कुठला कुठला जा सिटी झाली, जा जा जा, निघ निघ.
इटालियन Italian chocolate.
हा इटालियन चॉकलेट. चला ते ठेव टॉवेल बाबा कसं ठेवलंय. आणि मग मला सांगते आ तू सगळं असं ठेवतो तसं ठेवतो आणि हे करतो ते स्वतः ठेवतो, त्याचं काय नसतं.
अरे यार ठीक आहे, हे बंद होणार आहे मोबाईल शूट बंद होणार आहे.
हा मारणार आहेस का तू मला? हा धमकी देतेस का? चल निघ.
अरे अरे यार, हा
ऐसे हे ऐसे छोटे छोटे लोग ना मैं. हा ठीक आहे, थोड्या वेळ जेवायला नाही देणार ही बाबा, याची जास्त भांडणं जेवण वेळ नाही मिळणार मला. ठीक आहे, थोड्या वेळाने भेटतो. तर आमचं जेवण झालंय आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं की हा तुम्हाला सगळ्यांना आता म्हणजे प्रश्न पडला असेल की तू बोल, हा
म्हणजे एवढ्यापर्यंत ब्लॉग बघितला असेल तुम्हाला वाटत असेल की अजून का नाही सांगितलं.
सांगितलं का नाही अजून, तू सांगितलं का नाही सांगितलं.
हा येस,
तर मी तुम्हाला सांगतो बघा कसं आहे ना, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अस्मी, अवनी, ओवी आणि विवान, आता विवान यांच्याशी मी किती क्लोज आहे म्हणजे, आणि स्पेशली अस्मी बरोबर तर तुम्ही माझी मस्ती वगैरे म्हणजे ती सगळ्यांमध्ये सगळ्या सांगून जास्त माझं बॉन्डिंग आहे ना तिच्याबरोबर खूप जास्त आहे. कारण की ती म्हणजे लहान म्हणजे ती जन्मल्यापासून म्हणजे मी तिला बघितलं, बाकी अस्मी आणि अवनी आणि ओवी तर हा माझ्या लग्नानंतरच मी तिला भेटलो, पण ती जेव्हा बॉर्न झाली तेव्हा माझं कृती लग्न तेव्हापासून माझं खूप ती एवढी एवढीशी असताना माझे खूप फोटोज व्हिडिओज आहेत तिचे, म्हणजे एवढे व्हिडिओज फोटो मला सारखी मेमरीजमध्ये गुगलमध्ये ना फोटो रेकमेंड होत राहतात की बाबा ते बघा अस्मी आणि तुझे तुझं.
हो हो, थोडा फेस नंतर बघितलंय. हा येस, हा <laughs> अस्मी अस्मी अस्मी, हा
हा तर आता झालं असं होतं, मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलं मी गुढीपाडव्याला घरी आलो होतो, तर आम्ही गेलो होतो मलाडला, कारण फ्रायडेला ना कृतिकाला ताईनी फोन केला होता की अस्मीच्या थोडं पोटात दुखत होतं थोडंसं आणि तिला फिवर येत होता.
फोन केला होता.
तर फ्रायडेपर्यंत ती नॉर्मल ट्रीटमेंट घेत होती डॉक्टरकडे.
हो हो, म्हणजे आधी तिच्या ताईच्या ब्लॉग्समध्ये पण तिने सांगितलं की थोडे ते आजारी होते, तर ते औषधं तिची चालू होती आणि तेच फिवरची औषधं तिला चालू ठेवली होती कंटिन्यू डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे.
हां आजारी.
आणि शुक्रवारी जेव्हा मला ताईचा फोन आला तेव्हा तिला फीवर होता 2 दिवस अगोदर, पण त्यांनी म्हणजे जी हाय पॉवरची जी अँटीबायोटिक्स आहेत ते दिले होते डॉक्टरांनी आणि त्यांनी सांगितलं की म्हणजे हे जे आहेत अँटीबायोटिक्स ते लास्ट हाय पॉवरचे आहेत, जर ह्याच्याने सुद्धा तिला नाही बरं वाटलं तर मे बी ॲडमिट करावं लागेल. 24 आवर्सचं हे दिलेलं त्यांनी की तिला 24 तासात बरं वाटलं पाहिजे, ताप कमी झाला पाहिजे. आणि तिचा ताप म्हणजे तिला नॉर्मल ताप आलाच नाही आहे, म्हणजे 103, 104, 102 असा ताप यायचा तिला आणि तो कमीच नाही व्हायचा.
आणि तिच्या पोटात पण दुखायचं त्याच्याबरोबर.
हां, त्याच्यामुळे मग दुसऱ्या दिवशीपर्यंत थांबले, सॅटर्डेपर्यंत. तर फ्रायडेला ताईने फोन केला होता की कदाचित जर उद्यापर्यंत ताप नाही कमी झाला तर ते म्हणतायत की ॲडमिट करायचं. तर मग मी सॅटर्डेला
आणि ऍडमिट करायचं सांगितल्यापासून ना आम्ही खूप म्हणजे माझं डोकं सगळेच टेन्शन मध्ये.
सगळेच म्हणजे एवढे टेन्शनमध्ये होते की ॲडमिटचं कसं होतं, ॲडमिटने म्हणजे आपल्यासाठी एकदम ठीक आहे, नॉर्मल आहे, पण तिच्यासाठी मेन हे होतं की ते जे IVचं इंजेक्शन देताना ती जी सुई टोचतात ते ती काय कसं करणार आहे त्याचं काहीच म्हणजे आयडियाच नव्हती काय, आणि त्याच्यामुळे एवढं टेन्शन आलं होतं.
नॉर्मल आहे, लहान, ती खूप लहान आहे.
तर फ्रायडेची रात्र पूर्ण एकदम अशी टेन्शनमध्येच गेली, पण तिचा ताप नाही कमी झाला. आणि मग विचार केला की आपण येस हां
मग सॅटर्डेला दुपारी ताईने तिला ऍडमिट केला. मग आम्हाला फोन केला होता, पण माझं ऑफिसचं काम 8ला संपलं.
हां
फटाफट आम्ही लॅपटॉप बंद करून मी अराउंड 10 वाजता आम्ही मलाडला पोहोचलो हॉस्पिटलमध्ये.
आम्ही गेलो, पोचलो हॉस्पिटलमध्ये.
12, 12:30 पर्यंत आम्ही मी कारण मी समीर जिजूला आणि ताईला घरी जायला सांगितलं, कारण विवान पण होते तिकडे.
हां, कारण ते दुपारपासून तिथेच होते आणि विवान घरी होता. आणि विवानच्या म्हणजे अस्मीच्या वगैरे आत्या वगैरे पण आलेल्या, तर मग असं हे होत होतं, शफल होत होतं की हां तुम्ही इथे मी तिथे असं करून, मग त्या तिथे थांबल्या होत्या.
हा, शफल.
त्यावेळेस त्यांना मग आम्ही दोघांना थोडं घरी पाठवलं आणि आम्ही थांबलो होतो.
आणि थोडीस तिची म्हणजे यार ती मी तिला तुम्ही बोईसरच्या व्लॉगमध्ये बघा, तिची तेव्हा हेल्थ बघा आणि आता तिची हेल्थ बघा, थोडी म्हणजे बरीच वीक झाली होती. आणि आम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेला तेव्हा तिला बघितलं ना तर खरंच माझ्या डोळ्यात मला रडायला आलेलं लिटरली.
ते थोडं आजारामुळे झालं होतं तिला,
पण ऍज अ मुलगा रडू नाही शकत ना.
कारण एकदम म्हणजे आम्हाला असं झालं की बापरे, तिथं असं लावलं होतं तर एकदम असं भरून आलं होतं.
हा, भरल्यासारखं म्हणजे एक असं एकदम. आणि ताईचा पण चेहरा बघून, समीरची पण टेन्शन झालं, ताईचा चेहरा बघून तर मला अजून कसं तरी झालं एकदम. आणि मग झालं काय, संडेला गुढीपाडवा होता, मी तुम्हाला सगळं सांगितलं, मी आलो.
त्याच्यामुळे संडेचा आम्ही आलोच नाही.
हा,
संडेला संध्याकाळी शरद आला इथे आणि थोडी पूजा केली त्याने.
मी कृतिकाला सांगितलं तू राहा तिथे, कारण गरज होती ताईला.
हां येस
कारण की कसं आहे, एक तर अवनी आहे, विवान आहे, तर त्याची आत्या म्हणजे स्वाती, तिची समीरची बहीण, आणि आरतीची आई, ती पण होते.
बरोबर. आणि आरतीताई येस त्या पण होत्या. पण ते कसं व्हायचं, घरी मुलं असल्यामुळे घरी एखादा जण थांबणं, तिथे थांबणं, असं ते सगळं करणं गरजेचं होतं.
थांबणं
आणि रात्री ताई थांबू शकत नव्हती कारण विवान होता घरी, त्याच्यामुळे त्याच्यासाठी तिला घरी जाणं गरजेचं होतं.
तो हा
त्यामुळे मग रात्री कोणीतरी एक लेडीज आणि ती मम्मी पप्पा दोघं पण नसतील तर म्हणजे नाही राहणार, त्याच्यामुळे मग मम्मी नाही तर मग पप्पा, मग जीजू थांबायचे, खाली थांबायचे थोडं, कधी वॉर्डच्या बाहेर वगैरे असं थांबून रात्री ते थांबायचे. आणि 2 दिवस मग अवनीची आत्या थांबली आणि मग बाकीचे पुढचे दोन रात्र मी थांबली तिच्यासोबत. आणि असे शनिवारी दुपारी ॲडमिट केलं, शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार. तर आज आहे बुधवार आणि बुधवारी आज सकाळी तिला डिस्चार्ज दिला आणि घरी सोडलं.
आज तिला डिस्चार्ज मिळाला सकाळी मॉर्निंगला
म्हणजे तिचं इन्फेक्शन बऱ्यापैकी कमी झालं, त्याच्यामुळे तिला ताप येत होता तर तो काही आला नाही. आणि आता ती छान म्हणजे व्यवस्थित रिकवर झाली आणि आज डिस्चार्ज दिला.
डिस्चार्ज. आणि मग मी त्याच्यासाठी तुम्हाला, कारण की आम्ही तर प्रेस करतो की तिला लगेच म्हणजे पटकन बरं, कारण की सारखं सारखं ताप यायचा ना, तर ते खूप टेन्शन यायचं.
पटकन बरं वाटत आहे. हां, एकदम भरपूर टेन्शन यायचं.
तिचं ताप उतरणं खूप गरजेचं.
ताप वाढला की आम्हाला एकदम म्हणजे जास्तच टेन्शन यायचं.
आणि एकदा झालं का, तिच्या हाताला जे आयव्ही लावल्या होत्या ना, म्हणजे आयव्ही हलतात ना, तर 3 वेळा आउट, 3 वेळा आउट गेली.
ते लहान मुलं हलतात ऍक्च्युली, आणि त्याच्यामुळे काय होतं की ते जर आउट झालं तर ती बदलावी लागते आणि ते खूप म्हणजे खूप डिफिकल्ट आणि एवढं पेनफुल टास्क होतं आमच्यासाठी ना की ते हँडल करणं, कारण ती जायची नाही ते चेंज करायला, तिला दुखायचं ते. मग ते हे ह्या हातामध्ये, मग ते आउट झाल्यावर ह्या, आणि तिचे बऱ्याच वेळेस हात हलल्यामुळे थोडेसे आउट जात होते, तर 3-4 वेळेस तिचं ते चेंज केलं आणि त्याने असं आम्हाला झालं की कधी ती बरी होते आणि कधी आम्ही घरी आणतोय तिला.
मी दर 1 तासामध्ये तिला फोन करायचो, कृतिकाला कसं वाटतंय, तिला कसं वाटतंय सांग मला, कसं वाटतंय, कसं वाटतंय.
कसं वाटतंय.
माझं ऍक्च्युली ना, मी इथे बसून माझं डोकं चालत होतं, इथे मी होतो, हे कृतिका तिकडे होते आणि सगळे.
आम्हाला भरपूर म्हणजे ऍक्च्युली टेन्शन त्याचंच होतं की ते एक तर तिला ते सुयांचं पण हे होतं आणि त्याच्यात तिचा ताप पण कमी लगेच होत नव्हता.
पण बोलतात ना ती काय बोलतात, गॉड ग्रेस, आता ती खूप स्ट्रॉंग आहे, खूप स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग,
आणि मी खरं सांगू ना, ती असेल नाईक म्हणजे समीर जिजूंची आणि ताईची बायोलॉजिकल, पण तिचा असली म्हणजे लॉजिकल जेव्हा इलॉजिकल जे तिचा फादर म्हणजे मीच आहे.
भरपूर भरपूर स्ट्रॉंग आहे ती. बायोलॉजिकल मुलगी.
म्हणजे मीच ठरवलं की जेव्हा मोठे तिचं लग्न पण मीच करणार, सगळं मीच करणार आहे तिचं.
अर्धा. अरे आम्ही तर खूप म्हणजे
कारण की आणि मला आता बोलता बोलता रडायला लागलं, कारण तिचं मला ना मी असं सारखं सारखं ना मला फोटोज बघायचो मी, आणि तिने जे माझ्यावर फोटो काढलेत ना, मी तुम्हाला जर दाखवले तुम्ही हसाल. म्हणजे ती माझ्यावर असे असे फोटो काढते ना बाबा, तिला मानलं पाहिजे ती एकदम.
भरपूर.
ते माझं खूप अटॅचमेंट आहे तिच्यावर. आणि मला जेव्हा मी गुढीपाडव्याच्या दिवशी निघत होतो तेव्हा पण मला असं वाटत होतं यार काय करू काय करू, माझं इकडे येणं पण आणि हा सगळं हो मॅनेज
पण ते कसं ते काम आणि ते सगळं मॅनेज नसतं झालं आणि आम्ही म्हणजे असा विचार केला की आता हॉस्पिटलाइज ती ऑलरेडी होती, मग ते ये जा मग आणि मेन अजून गोष्ट म्हणजे 2 दिवसाची सुट्टी होती, पण ते मंडे पासून पुन्हा अवनीची एक्झाम्स, फायनल एक्झाम्स चालू झाल्या होत्या.
हो.
मग त्याच्यामुळे ते सगळं मॅनेज करणं, मग म्हणून शरद म्हणाला की मी इथे करतो, तू तिथे पूर्ण तिला बरं वाटलं, डिस्चार्ज मिळाला की मग ये म्हणून.
आणि माझ्या मम्मीला आणि माझ्या मदर इन लॉला टेन्शन, तुम्ही जेवण कसं करणार, काय करणार.
मग मी तिथेच होते.
मम्मी मला तिथे कल्याणला बोलले, मी बोल मला काय कोणी नका बोलू, मला नॉर्मल डोकं मला शांत,
मी करतो. आणि फायनली शरदने आज डायलॉग मारला, काल डायलॉग मारला हा की हे मी शिकलो जेवण करायला. मी म्हटलं व्हेरी गुड, चांगलं आहे, चांगलं.
मला हेच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं. आणि thank you so much तुम्ही सगळ्यांनी ज्यांनी प्रे केलं तुम्हाला.
येस, thank you. आणि मला बरेचसे म्हणजे मी खूप लेट, सॉरी लेट पण रिप्लाय केलेत, मला मेसेज आले आहेत त्याच्यावरती.
कॉल.
मला खूप जणांनी मेसेज पण केलेत की काय झालं काय नाही, ओके आहे का म्हणून. तर हेच रिझन होतं. आणि सिरियसली म्हणजे मला असं होतं की म्हणजे कोणाचं असं फोन पण बघायचं नाही काय, म्हणजे आम्ही एकदम असं स्ट्रेसमध्येच होतो, त्याच्यामुळे काही मला कळतच नव्हतं की काय बोलायचं काय नाही.
ब्लँक ब्लँक होतं डोकं.
म्हणजे तिला एकदा बरं वाटू देत आणि एकदा घरी येऊ देत.
तिला मी व्हिडिओ कॉल केलेले, पण व्हिडिओ कॉल पण मी हे सगळे व्हिडिओ कॉल टाकणार नाही याच्यामध्ये.
<laughs> ते आम्ही असेच घेतले होते.
मी केले होते, रेकॉर्ड केले होते, कारण की तिला मी विचारतो तू आता लवकर उद्या घरी जाणार आहे, तर तिची मस्ती करतो, पण ते सगळं टाकणार आहे मी.
येस
याच नोटवरती हा छोटासा मी तुम्हाला तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत बघितला तर thank you so much.
Yes. आणि आता व्हॉइस ओव्हर क्वीन आलेली आहे.
आणि आता ही हा तर थायलंडचे जे दोन सिरीज आहेत ते
Then आता थायलंडचे व्हिडिओज आणि सिरीज तुम्हाला बघायला मिळतील, त्या लवकरच संपवेन मी. बघा मी आहे ना बरेच शूट करून आणले. आता शरदला डिफिकल्ट हे झालं की त्याच्यामध्ये व्हॉइस म्हणजे काय सांगणार आणि काय नाही. आणि माझ्यासाठी हे होतं की मला प्रत्येक ठिकाणी असं बोलून सांगणं ॲक्च्युली म्हणजे असं होत नव्हतं माझ्याकडून ते, कारण मला अशी घाई पण होती, मी म्हणजे मागे राहायची किंवा काय, त्याच्यामुळे मी एवढं असं बोलत बोलत नाही राहायची.
नाही, ते तिला ते खास सांगू का, तिला मी लागतो, बाकी काय नाही. ती मी असेल ना तर तिच्या त्या तोंडामध्ये आवाज निघतो असं आहे.
हां हां. तर आता आम्ही बघत आहोत
काय नाही, तिला ते माहित पण नाही कुठली सिरीज बघतो ते पण तिला घाट.
सिरियल, कुठलं नाव आहे ती सिरीज, घाट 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 सिरीज आहे.
आणि तुम्हाला ती बुरारी मर्डर केस माहिती आहे का? म्हणजे मर्डर केस नाही ती ॲक्च्युली, बुरारी सुसाईड वाली केली, 9 जण लटकून. ते जाऊ दे बाबा, तुम्ही नका बघू ते डोकं खराब करणारे सिरीज. मी ना मला ॲक्च्युली ना क्राईम, हा क्राईम आणि सस्पेन्स वाले सिरीज बघायला खूप आवडतं, कारण हा
हा आहे ना सिरीज तेच लावतो आणि ह्याला मी खूप वेळेस बोलते की जरा चांगल्या सिरीज लाव, पण ह्याचं कसं आहे ते खून कसा झालाय आणि तो कसा बनलाय, कसं त्याने शोधून काढलं हे पोनीश.
मला पण पोलीस नाही नाही बाय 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 बाय. मला पण पोलीस बनायचं होतं, मी पोलीस नाही बनलो ना.
आणि सॉरी, पण एक इन्सिडेंट आठवला मला. आम्ही आणि ती सोनू हॉस्पिटलमध्ये खरंच खूप फेमस झाली, म्हणजे ती युट्यूबर म्हणून ओळखली गेली.
नाही तू नंतर ऐक ना,
हिचा युट्यूब चॅनल आहे आणि हे ते, आणि ती सिस्टरांना त्यांचे व्लॉग्स बघायला आणि बघून बघून ती पण एकदम भारी हसत होती. आणि तिला सिस्टरने असंच होते सगळे बेडवरती, तर तिथे समोर पण एक लहान मुलगा 3 वर्षाचा ऍडमिट होता. तर ती अशीच विचारत होती काल रात्री की आपको बडे बन के क्या, बडे होके क्या बनना है, अस्मीला विचारत होती, असं विचारत होती. तर तो काहीतरी त्याला काहीतरी पायलट का काय त्याने सांगितलं. तर अस्मीला तिने विचारलं सिस्टरने की त्याने नाही सांगितलं, त्या लहान मुलाने, त्याच्या वडिलांनी सांगितलं. आणि अस्मीला विचारलं, अस्मी काहीतरी तिचं ते मॅग्नेट पॅडने खेळत होती, तर अस्मी आपको क्या बनना है बडे होके, तर अस्मीने उत्तर काय दिलं असेल, डॉक्टर.
पोलीस आता नाही बोल,
आणि मी म्हटलं पोलीस बनणार होती ना, नाही मला डॉक्टर व्हायचंय. <laughs> मला असं झालं की काय बोलली डॉक्टर व्हायचंय म्हणून, कारण तिला थोडं 2-3 दिवसामध्ये एवढंच सुया टोचलेला
सगळ्यांचा बदला घेईल ती नंतर, सबका बदला लुंगी.
बदला लुंगी असं जोक सपाट असंच मजा म्हणून बोलली मी.
चला ठीक आहे, आता याच नोटवरती हा ब्लॉग इथे संपवतो.
तर आपण भेटूया.
Take care, bye bye. लवकर भेटू आपण. मी इथे, कृतिका थायलंडला.
येस, हो हो, चला बाय.
तो तुम्हाला ब्लॉग तुम्हाला लवकरच भेटेल. ठीक आहे, चला बाय बाय.